डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे मंगल वार्ता. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये 30 जून 2019 रोजी प्रसिद्ध झालेली आहे. अर्थात विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती लिहिलेली ही वात्रटिका. तेव्हा आजची वात्रटिका आहे मंगल वार्ता. बैठका झाल्या सुपारी फुटली, बैठका झाल्या सुपारी फुटली, कुठे कुठे साखरपुडा आहे. बैठका झाल्या सुपारी फुटली, कुठे कुठे साखरपुडा आहे. जिथे मागणी जास्त तिथे मात्र राड्यावर राडा आहे. जिथे मागणी जास्त तिथे मात्र राड्यावर राडा आहे. तिथे मात्र राड्यावर राडा आहे. जिथं कोणी विधानसभेच्या जास्त जागा मागितल्या आहेत तिथे. म्हणून पहिलं कडवं पुन्हा एकदा. बैठका झाल्या सुपारी फुटली, बैठका झाल्या सुपारी फुटली, कुठे कुठे साखरपुडा आहे. जिथे मागणी जास्त तिथे मात्र राड्यावर राडा आहे. जिथे मागणी जास्त तिथे मात्र राड्यावर राडा आहे. सदरी वात्रटिकेचं शेवटचं आणि दुसरं कडवं. कुठे टिळ्यात कुंकू, कुठे कुंकुवात टिळा आहे. कुठे टिळ्यात कुंकू, कुठे कुंकुवात टिळा आहे. विधानसभेच्या मुहूर्ताआधीच हनीमूनचा सोहळा आहे. विधानसभेच्या मुहूर्ताआधीच हनीमूनचा सोहळा आहे. हनीमूनचा सोहळा आहे. पुन्हा एकदा अधिक लक्षात यावं म्हणून शेवटचं कडवं. कुठे टिळ्यात कुंकू, कुठे कुंकवात टिळा आहे. कुठे टिळ्यात कुंकू, कुठे कुंकवात टिळा आहे. विधानसभेच्या मुहूर्ताआधीच हनीमूनचा सोहळा आहे. विधानसभेच्या मुहूर्ताआधीच हनीमूनचा सोहळा आहे. हनीमूनचा सोहळा आहे. पुन्हा एकदा संपूर्ण वात्रटिका. आजच्या वात्रटिकेचं नाव आहे मंगल वार्ता. बैठका झाल्या सुपारी फुटली, कुठे कुठे साखर पुडा आहे. बैठका झाल्या सुपारी फुटली, कुठे कुठे साखर पुडा आहे. जिथे मागणी जास्त तिथे मात्र राड्यावर राडा आहे. जिथे मागणी जास्त तिथे मात्र राड्यावर राडा आहे. शेवटचं आणि दुसरं कडवं. कुठे टिळ्यात कुंकू, कुठे कुंकवात टिळा आहे.
कुठे टिळ्यात कुंकू, कुठे कुंकुवात टिळा आहे आणि विधानसभेच्या मुहूर्ताआधीच हनीमूनचा सोहळा आहे. विधानसभेच्या मुहूर्ताआधीच हनीमूनचा सोहळा आहे, हनीमूनचा सोहळा आहे. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं मंगल वार्ता.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.